तर जय भीम मित्रांनो, आजची तेरा तारीख आहे आणि सिद्धार्थ कॉलनीमध्ये कशी जयंती साजरी करते ते मी तुम्हाला नक्की दाखवते. ह्या माझ्या सासूबाई आहेत, मी कशा रेडी झाल्यात मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि या ननंदबाई आहेत. तर चला मग मी तुम्हाला दाखवते सिद्धार्थ कॉलनीची आजची जयंती. चला आई, चला. आता कुठे आहे? सिद्धार्थ कॉलनीला आहे. चला. तर बघू शकता एवढा गोंधळ आहे इथे आणि आईनी मस्तपैकी फुल वगैरे घातलंय, आई मस्त रेडी झालेत. तर बघा अशा प्रकारे इथे सिद्धार्थ कॉलनीमध्ये किती छान प्रकारे म्हणजे चेंबूर मध्ये, हे चेंबूर आहे सिद्धार्थ कॉलनी.
किती शोभला
आई बोला, आई आता असं तेरा तारीख आहे, तेरा तारखेमध्ये एवढे जल्लोष, मग उद्याच काय आता चौदा तारखेला?
एकदम भारी राहणार आहे उद्या.
अच्छा
आज तर नॉर्मली होती, उद्या एकदम भारी राहणार आहे.
अच्छा अच्छा. मग आई उद्या नक्की यायचं की नाही बघायला आता जयंती?
या ना बघायला, खूप छान आहे आमच्याकडे सिद्धार्थ कॉलनी मधली, एकदम भारी आहे.
हा चला.
तुम्ही या. तर पहिल्यापासून यांचा साजरा बघा.
काय ह्यांनी शिकवलंय? भाऊजींना फोन करायचं काम चाललंय आणि गर्दी बघा किती गर्दी खूप आहे. हा हा चला चला चला. फोटो काढण्यासाठी आई, फोटो काढायचा आहे का? हे बघा, बाबासाहेबांची मूर्ती खूप छान प्रकारे लावली आहे आणि आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हे बघा, ही आहे सिद्धार्थ कॉलनीची. चला आई, निघायचं आता पुढे, पुढे जायचं. चला आता कुठे जायचं आई?
आता जायचं आंबेडकर गार्डन.
चला तर अ, हे कोणतं लोकेशन आहे?
हे अं, आंबेडकर गार्डन.
आंबेडकर गार्डन. तर बघा, हे आंबेडकर गार्डन आहे चेंबूरचं. इकडे मला हे सांगायचंय की लहानपणी तुम्ही घेऊन यायचं तिकडे यांना विमान दाखवायला. हा, विमान दाखवायला घेऊन यायचं तुम्ही इकडे विमान. आणि खूप जुनी आहे ना ही मूर्ती आंबेडकरांची.
उद्या तर लय भारी एकदम चौदा एप्रिलचं. उद्याचा पण व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे मी.
हे बघा, इथे स्टेज वगैरे लावले म्हणजे उद्याची ज- आणि पोलिसांची गाडी, पोलिसांची गाडी डेली असते आई इथं.
भरपूर आज तर काहीच नाही, उद्या भरपूर राहणार.
बापरे, म्हणजे पर अं, पूर्ण चेंबूर मध्ये एकदम जोरात जयंती होते बाबासाहेबांची असं वाटतंय. हे बघा, पोलिसांची दोन दोन व्हॅन येऊन इथे उभे आहेत आणि अं, पोलीस नियंत्रण कक्ष तिथे लावलेला आहे. बाबासाहेबांचे पोस्टर लावलेत जागोजागी आणि जयंतीमुळे खूप जणांना रोजगार पण भेटलाय. बघा तिथे खूप जणांना रोजगार भेटलाय जयंतीमुळे. आई, इथून जायचं ना आतमध्ये? इथून जायचं आतमध्ये. चला, हे बघा एंट्री, बघा
तुम्ही कुठं? Thank you
thank you दीदी. एंट्री बघा, एक नंबर. वाव, मी पहिल्यांदाच बघते एवढं सगळं. किती छान. चला, सासूबाई पहिल्यांदाच घेऊन आलात मला इकडे. हे बघा, बाबासाहेबांची मूर्ती बघा किती मोठी आहे, छान. आणि उद्याचा माझा जो व्लॉग असणार आहे तो तुम्हाला तुम्ही नक्की बघा आणि चॅनलला शेअर करा, सॉरी व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, कमेंट करा.
हो, चला पुढे चला.
चला मावशी, मॅडम चला.
चला, झालं दर्शन, चला. हो, आजचा उद्या तर खूप स्पेशल लुक लुक असणार आहे सासूबाईंचा. आणि आंबेडकर गार्डन बघा, एकदम एकदम वेगळ्या वेगळ्या यांनी भरलेलं आहे. हे बघा, खूप छान. आणि बाबासाहेबांचं बघा, बाबासाहेबांचं पण खूप छान असं लावलेलं आहे. बाबासाहेबांचा जो काही अ, दिनचर्या म्हणजे जो काही अ, हे आहे बाबासाहेबांच्या आयुष्याबद्दल, ते त्यांनी इथे खूप छान प्रकारे सजवलेलं आहे. आणि हे सगळे इथे जमा झालेले आहेत. ही आपली जय भीम फॅमिली आहे. तर अ, छान एकदम आ- नेहमी असंच असतं का? दरवर्षी असंच असतं?
नाही, हेच असतं, छान असतं, उद्या तर खूप भरपूर छान आहे.
अच्छा, तर हां, तर तुम्हाला कसं वाटतंय आज?
खूप छान वाटतं. तुम्ही सगळ्यांनी इकडे यावे असं आम्हाला वाटतं.
हा हा आणि चेंबूरमध्ये नेहमी स्पेशल होते जयंती?
जयंती खूप सुंदर. नेहमी नेहमी सहा डिसेंबरला आणि चौदा एप्रिल
अच्छा, एक नंबर. हा, तर अ, बघा किती छान प्रकारे अ, एकदम डेकोरेशन करून आणि रात्रीचे रात्रीचं जागरण करून सगळेजण आले तिथे. तिथून एंट्री होती आणि इथून एक्झिट आहे आता. ताई, काय दिलंय तुम्हाला? कसलं काय दिलंय हे? काय दिलंय? काय आहे हे? अच्छा, पवित्र चिंतन. आई, या कार्डामध्ये काय दिलंय त्यांनी?
त्याच्यामध्ये बघा, वंदना दिलेली आहे, ती रोज वाचायची असते.
अच्छा, हा
आता आम्ही बाहेर निघताना आम्हाला ही वंदना दिलेली आहे, तुम्ही बघू शकताय.
हा, चला तर आई आता रोज वाचणार आहेत सकाळ सकाळी. हा, वंदना वाचल्याचे एकदम फ्रेश. आता कुठे कुठे जायचं आता आई?
तर आपण बघूया अजून काय काय इथं आहे. आता घरी जाऊया, झालं आता घरी आता घरी
अच्छा, हा, आता घरी, आता घरची घरची मिरवणूक दाखवूया आपण सिद्धार्थ कॉलनीची.
आता घरची दाखवूया.
हा, चला चला मग. ते बघ, इकडे ना इकडे बुद्ध विहार आहे आणि इकडे आंबेडकर गार्डन आहे. आणि आज स्पेशली चौदा एप्रिलच्या निमित्ताने अं, बुद्धविहार सजवून मस्तपैकी असे छान स्टॉल लावलेत त्यांनी. हे बघा, दादर सारखे छोटे छोटे स्टॉल लावलेत. हे बघा, अशी जर मूर्ती जर तुम्हाला बाय करायची असेल तर तुम्ही नक्की चेंबूरमध्ये सिद्धार्थ कॉलनी नाही, चेंबूरमध्ये आंबेडकर गार्डन, हा, तर चेंबूरमध्ये आंबेडकर गार्डनमध्ये नक्की तुम्ही व्हिजिट करा. तेरा तारीख आणि चौदा तारीख म्हणजे उद्या खास स्पेशल खूप छान आहे. झेंडे वगैरे आहेत त्यांच्याकडे आपले. हे बघा, खूप छान आहे.
दोन मिनिटं थांब जरा शांत.
तर आपण ना इथे विचारूया की बाबासाहेबांबद्दल माहिती थोडीफार कोण, हा, कोणाकोणाला माहिती आहे. तर तुम्हाला बाबासाहेबांबद्दल काय माहिती आहे?
तर मी एवढं सांगू इच्छितो की माझं एक नवीन गाणं की गुलामीत होता समाज सारा, हॅलो, की गुलामीत होता समाज सारा, दिला भीमान लेखणीचा भाला. की गुलामीत होता समाज सारा, गुलामीत होता समाज सारा, दिला भीमान लेखणीचा भाला.
म्हणून लाखांना भारी पडला, अहो लाखांना भारी पडला, आज एकटाच जय भीमवाला. अहो लाखांना भारी पडला, आज एकटाच जय भीमवाला. फिरतो या आज मोठ्या जोमात, आपल्या रंगात आपल्या ढंगात, मिळतो या मान या साऱ्या जगात. भीमरायाच्या या विश्वात निर्भीड होता आहो आमचा हो बाप, खरा होता हो हिम्मतवाला. लाखांना भारी पडला, आज एकटाच जय भीमवाला. नमस्कार, जय भीम, नमो बुद्धाय.
जय भीम, जय भीम. तर अ, बघा बा यांना म्हणजे दादांना तुम्हाला खऱ्या अर्थाने बाबासाहेब कळालेत, कारण की तुम्ही गाण्यातून एवढे छान शब्द बाबासाहेबांच्या जीवनाबद्दल तुम्ही सांग म्हणजे सादर केलेत, खूप छान.
जय भीम, नमो बुद्धाय.
जय भीम, जय भीम. तर बघा दादांचे दोन शब्द झालेत. आता आई तुम्ही काय घेतलंय?
मी हे घेतलेले आहे.
हे बघा, आईंनी काहीतरी घेतलंय, बाय केलंय. आई एकदा घालून दाखवा ना मला कसं दिसतंय. तर तुम्ही पण सांगा की माझ्या सासूबाईंना हे कसं दिसतंय. हा सांगा तुम्ही. हो खरं आई छान वाटतंय हो. बघा, धम्मचक्र आहे आपलं म्हणून आईंनी घेतलंय. आई घेतलात ना तुम्ही? आई कितीच आहे हे?
शंभर. आपण जाऊया विहारामध्ये, तिथं बाजूलाच आहे आंबेडकर गार्डनच्या बाजूलाच विहार आहे.
तर चला सासूबाई आता बुद्धविहार दाखवणार आहेत. म्हणजे आई आहेत ना, अं, ह्यांना लहानपणापासून घेऊन यायचे. तर इथे एंट्री बघा, खूप छोटंसं बुद्धविहार आहे हा हे. बघा आज, आज अं, गर्दीच आहे. बाबासाहेबांचे सगळे फोटो वगैरे खूप मोठा पुढे. चला एकदम छोटंसं असं बुद्धविहार आहे. तिथून एंट्री आहे आणि इथून एक्झिट आहे. ते आता आई वंदन आशीर्वाद घेतात ते. चला चला आई.
सिद्धार्थ कॉलनी मधली सिद्धार्थ कॉलनी रॅली आलेली आहे.
हे बाबासाहेबांची ही जी मिरवणूक आहे ना, ही सिद्धार्थ कॉलनी मधून इथपर्यंत आलेली आहे हा. हे बघा, थांबा मी. हे बघा बाबासाहेबांची, हा तर बाबासाहेबांची जी रॅली आहे ना ती अ, काढलेली, ती सिद्धार्थ कॉलनी मधून काढून काढून इथपर्यंत आलेली आहे. बघा छत्रपती शिवाजी महाराज पण इथे आहेत आणि गौतम बुद्धांची मूर्ती लावलेली आहे. बघा किती छान. आणि हे जे नाणं आहे ना ते असं फिरतंय, ते ह्यावेळेस खूप छान असं डेकोरेशन केलंय त्यांनी. बघा मी आणि मी सिरियसली सांगू की मी पहिल्यांदा अशी जयंती बघितलेली आहे सिद्धार्थ कॉलनीमध्ये. हे बघा
अंक मिनिटं फक्त त्यांना त्यांचं करून द्या.
तर बघा, जी मिरवणूक आहे ना चौदा एप्रिलची, ती रात्री तेरा तारखेपासूनच इथं चालू केलेली होती. म्हणजे सिद्धार्थ कॉलनीमध्ये तर तीन दिवस झाले, तीन दिवसापासूनच मिरवणूक आणि बाबासाहेबांचा जो जन्मोत्सवाचा जो जल्लोष आहे तो चालू केलेला आहे साजरा करण्यासाठी. खूप छान वाटतं की आपला जो समाज आहे हा सगळं एकत्र येऊन बाबासाहेबांचा जो वाढदिवस, बाबासाहेबांची जयंती आहे ती एवढी छान प्रकारे साजरी करतो. आपण एकदा ना वरती जाऊन मी तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे डेकोरेशन. थांबा. तर बघा किती छान असे क्यूट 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 असे मुलं आहेत आणि ते सगळं असं फोटोशूट वगैरे चालू आहे. आणि फक्त फोटोशूट काढू नका, बाबासाहेबांनी जे आपल्याला शिकवलं आहे, जे आपले आदर्श दिलेत बाबासाहेबांनी, त्यांनी जो त्याग केला आहे आपल्यासाठी, त्यांच्या संसारासाठी, ते आपण घेतले पाहिजे असं मला तरी वाटतं. बघा बाबासाहेबांबरोबर कोण आहे ते पण मी तुम्हाला दाखवते. बघा, सर्वप्रथम गौतम बुद्धांची मूर्ती आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची पण मूर्ती आहे आणि त्याचबरोबर आपल्यासोबत आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि ही सगळ्यात मोठी मूर्ती आहे आणि त्यांनी यावेळेस म्हणजे चौदा एप्रिलच्या दिवशी म्हणजे खूप छान असं वेगळं डेकोरेशन केलं आहे बाबासाहेबांचं नाण्यामध्ये. म्हणजे बाबासाहेब जर ना नोटामध्ये असं ते किती छान दिसले असते ते तुम्ही बघू शकता. हे बघा, तर सगळ्यांना एकच आहे. आणि हे बघा, हे आंबेडकर गार्डन आहे आणि हे सगळे आहेत कार्यकर्ते. चला, तर उद्याचा माझा जो पूर्ण व्लॉग आहे ना तो नक्की तुम्ही बघा. तर नक्की जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. विजय असो, विजय असो, विजय असो. परत एकदा, परत एकदा विजय असो. एक मिनिट, एक मिनिट, हा एक मिनिट. आता तुम्ही एवढी घोषणा करताय तर तुम्हाला बाबासाहेबांबद्दल काय माहिती आहे? दोन शब्द सांगणार तुम्ही? बाबासाहेबांच्या जीवनाबद्दल दोन शब्द बोला फक्त.
असली शोषित वंचितांची एक पण गोष्ट नाही ज्याच्यावर बाबासाहेब बोलले नाही किंवा त्यांनी लिखाण केलं नाही किंवा त्याच्यासाठी कार्य केलं नाही. असली कोणतीही गोष्ट बाबासाहेबांनी या देशात या जगात ठेवली नाही. एकमेव डेडिकेटेड माणूस जो त्या म्हणजे म्हणतात ना, एखादं प्रॉमिस केलं तर ते ते पूर्ण करावं, ते जर कोणी केलं असेल तर भारतरत्न, विश्वरत्न, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिवाय या देशात असा महानायक जन्माला आला नाही. जो त्याचा जो त्यांना त्रास झाला तो त्रास माझ्या समाजातील कोणत्याही घटकाला, कोणत्याही मुलाला होऊ नये यासाठी अहोरात्र प्रयत्न करणारे, स्वतःच्या चार मुलांची काळजी न करता या दीन दलित लोकांसाठी कार्य करणारे एकमेव महामानव म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांच्या जयंतीनिमित्त आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. जय भीम.
जय भीम, जय भीम.
मनुवाद की छाती पर
चला, thank you.
मनुवाद की छाती पर फुले शाहू आंबेडकर. त्या काकूला सांगा, अरे ताईला सांगा, काकाला सांगा, अरे बाळाला सांगा, अरे मामाला सांगा, अरे दादाला सांगा, अरे शिंदे बोले, अजित.
जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
तर सर्वप्रथम सर्वांना अ, महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. अ, जसं की म्हणजे अ, आता अम, जसं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे उपकार आपल्या सर्वांवरती आहेत. अ, म्हणजे की प्रत्येक म्हणजे त्यांचा जे आपण अ, आपल्या दैनंदिन जीवनामध्ये जे काही म्हणजे करतो, प्रत्येक गोष्टीवरती अ, त्यांचे खूप खूप उपकार आहेत. तर अ, याच निमित्ताने आपण अ, त्यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करतो. तर अ, जयंती ही अ, आज चौ चौदा एप्रिल आहे. तर अ, एक दिवस आपण नाचून जयंती सा साजरी करायची आणि बाकीचे जे तीनशे चौसष्ट दिवस आहेत ती आपण वाचून सेलिब्रेट केली पाहिजे, असं माझं म्हणणं आहे.
म्हणजे खूप छान संदेश दिलाय, खूप छान संदेश, एकदम छान संदेश दिलाय रोहन, खूप छान. तुला काय बोलायचं दोन शब्द?
तर सर्वप्रथम सगळ्यांना जय भीम, नमो बुद्धाय. तर आज चौदा एप्रिल आहे आणि माझं असं म्हणणं आहे की आपण एक ती- अ, वर्षाचे तीनशे चौसष्ट दिवस तर वाचतोच, पण हा एक दिवस आपण नाचाने अ, गाजवून साजरा केला पाहिजे आणि आज आम्ही तेच करतो, एन्जॉय करतोय आज.
हो हा, एक नंबर. म्हणजे तुम्ही आज जयंती एकदम जल्लोषाने साजरी करताय आणि बाकीचे दिवस ते एक नंबर.
हो हो नक्कीच नक्कीच वाचून साजरी करतो.
बाबासाहेबांचे जे विचार आहेत ते म्हणजे आपल्या आजच्या तरुण पिढीमध्ये बघून खूप छान वाटलं मला तरी.
हा,
एक नंबर. जय भीम.
जय भीम.
जय भीम, जय भीम.
तर बघा झालाय आपली, चला आई आई घरी चाललो ना आपण.
तर बघा, फायनली आपला व्हिडिओ ब्लॉग पूर्ण कंप्लीट झालेला आहे आणि आता आपण घरी, म्हणजे मी आता घरी जाते आणि उद्याची चौदा एप्रिलचा जो ब्लॉग आहे तो मी नक्की अपडेट करेन आणि तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चला आई, झालं सगळं आज फायनल?
उद्या मोठी जयंती आहे, भारी राहणार आहे.
हा हा, तर उद्या पण हजेरी लावा व्हिडिओ बघण्यासाठी.